अहमदनगरमधल्या कर्जतच्या कार्यक्रमामध्ये खासदार Nilesh Lanke यांनी नाव न घेता राम शिंदेंना टोला लगावला. सगळ्यांचा नाद करा, पवारांचा नाद करू नका, अन्यथा राजकीय नुकसान करून घ्याल. कर्जत जामखेड कोणाच्या डोक्यात असेल तर त्यांनाही सांगतो, असं म्हणत लंकेंनी राम शिंदे यांना टोला लगावलाय. तर नगरच्या राजकारणातून ही महत्वाची बातमी येते आहे. कर्जत जामखेड या मतदारसंघावरून आता राजकारण चांगलंच पेटलेलं आहे आणि यावरून आता खासदार Nilesh Lanke यांनी नाव न घेता राम शिंदेंना टोला लगावलाय.
राज्यात जी असेल ना ती फक्त पवारात आहे, हे तुम्हाला सगळ्यांना सांगतो. या राज्यात नाही, देशात लय पैशावाले लोक आहेत. आम्ही जवळून अनुभवलेलं, आम्ही खोटी स्तुती करणारा माणूस नाही. ज्याच्यात दानत असं ना, दातृत्व ज्याच्यात असतं ना, ते म्हणजे फक्त पवारात दातृत्व आहे. तर बऱ्याच वेळा सांगतो, पवार is the power आणि पॉवर is the Pawar. त्यामुळे माझं तर बऱ्याच वेळा डायलॉग आहे, सगळ्यांचा नाद करायचा, सगळ्यांना सांगतो. म्हणजे कर्जत जामखेडमध्ये पण कोणाच्या डोक्यात असं त्यांना पण सांगतो. हा, म्हणजे हात जोडून विनंती करून सांगतो, म्हणजे कुठं लांब असला तर मेसेज पास झाला तर बरं होईल. सगळ्यांचा नाद करा, पण पवारांचा काही करू नका, नाहीतर राजकीय नुकसान करून घेता. आणि हीच या ठिकाणी विनंती करतो.
Zee 24 taas.